नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilachprem ह्या मालिकेच्या पुढील भागात आता आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता जीवाने हार विकल्यामुळे विक्रम काका त्याच्यावर चांगले संतापलेले असतात. तेव्हा मात्र वसुआत्या दोघांमध्ये मिठाचा खडा टाकत म्हणते की जीवा, तू हे का नाही सांगत की तू नंदिनीच्या आनंद निवासासाठीच विकलाय ना तो हार? तेव्हा विक्रम काका नंदिनीला म्हणतात, काय ग नंदिनी, नेमकं काय झालंय तुझ्या आनंद निवासचं? तेव्हा जीवा म्हणतो की बाबा मी सांगतो, कारण मी चुकीच्या माणसाबरोबर व्यवहार केला होता. तर आता जीवा विक्रम काकांना म्हणतो की मी भास्कर बरोबर व्यवहार करून नंदिनीला तिचं आनंद निवास परत मिळवून देण्यासाठीच मी तो हार विकला होता. तर आता जीवाने भास्कर काकांचं नाव घेताच विक्रमला मात्र जीवाचा प्रचंड राग येतो, कारण यापूर्वीच भास्कर काकांनी विक्रमची बऱ्याच व्यवहारांमध्ये फसवणूक केलेली होती. त्यामुळे याचा राग मनात धरून जीवाने भास्करचे नाव घेताच विक्रम काका जीवावर मात्र प्रचंड संतापून त्याच्यावर तेथील काठी उचलून त्याला मारण्याचा प्रयत्न करतात. तेवढ्यात मात्र पार्थमध्ये येऊन विक्रम काकांना आवरतो. पण आता इकडे जीवाला मात्र विक्रम काकांच्या अशा वागण्याचा खूपच राग आलेला असतो आणि त्यानंतर मात्र जीवा गप्प न राहता तो थेट विक्रम काकांसमोर जाऊन त्यांना उलट उत्तर देत म्हणतो, बाबा तुम्ही आज माझ्यावर हात उगारला याचा मला अजिबात राग आलेला नाही, पण तुम्ही माझं काहीच ऐकून न घेता तुम्ही जे माझ्याशी असं वागताय ते खूप चुकीचं आहे. अहो बाबा, मी नंदिनीचे आनंद निवास तिला परत मिळवून देण्यासाठी तिला मी वचन दिलं होतं की मी तुला तुझं आनंद निवास कसल्याही परिस्थितीत मिळवून देईन म्हणून, आणि त्यासाठी मी वाटेल ते करू शकतो. कारण बाबा तुम्ही एक विसरताय की त्या आनंद निवासमध्ये आपल्या आजीचा सुद्धा तितकाच जीव होता, आणि तसंही बाबा तुम्ही जर माझ्या जागी असताना तर माझ्या आईसाठी सुद्धा तुम्ही हेच पाऊल उचललं असतं ना. अहो बाबा, मी असा काय मोठा गुन्हा केलाय की तुम्ही आज माझ्याशी इतकं कठोर वागताय? तर आता जीवा असे म्हणताच विक्रमलाही त्याची चूक लक्षात येते आणि त्यानंतर विक्रम काका जीवाला मोठ्या मनाने माफ करून आपण तो हार परत मिळू असे म्हणून जीवाला मोठा दिलासा देतात.